नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. मंगळवेढा येथे रामदासीबुवा नावाचे एक गर्विष्ठ व अहंकारी असे साधू राहत होते. त्यासंबंधीचीच लीला आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. तरी आपण सर्वांनी आजचा भाग संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते.
संचारेश्वर दिगंबरबाबा हे मंगळवेढ्यामध्ये वास्तव्यास होते. ते काटवनामध्ये राहत असत, परंतु काटवनामध्ये त्यांचे कायम वास्तव्य नसे. ते सतत पंढरपुर, बेगमपुर, चळांबे यासारख्या गावी अधूनमधून जात असत. लोकांमध्ये त्यांची भ्रमंती सुरू असे. चळंबे गावामध्ये रामदासीबुवांचा एक मठ होता. रामदासीबुवा हे अतिशय अहंकारी होते. त्यांना त्यांच्या विद्वत्तेचा खूप अहंकार होता. अशाच एका दुपारी दिगंबरबाबा त्यांच्या मठामध्ये आले. त्यांच्या मठामध्ये आल्यानंतर दिगंबर बाबांची ज्या प्रमाणात दखल घ्यायला हवी होती तेवढी दखल अहंकारी रामदासीबुवांनी घेतली नाही, परंतु त्यांना मात्र त्यांनी यथाविधी भोजन दिले. दिगंबर बाबांनी रामदासीबुवांच्या मठात भोजन घेतल्यानंतर ते दुपारची वामकुक्षी करण्यासाठी मठातील पलंगावर लवंडतात. त्याच वेळेला रामदासीबुवांना काही काम असल्यामुळे ते दिगंबर बाबाची झोपमोड न करता मठाला कडी कुलूप लावतात आणि किल्ली स्वतःजवळ घेऊन ते त्यांच्या कामासाठी चळंबे गावात जातात. दरम्यान दिगंबर बुवांना जाग येते. जाग आल्यानंतर मठ तर बंद असतो, परंतु ब्रम्हांडनायक दिगंबर बाबांना कसले बंधन, कोणत्या मर्यादा, कोणते कडी कुलूप, कोणते अडथळे असे काही नसते आणि क्षणार्धात योग सामर्थ्याच्या साहाय्याने ते चंबळेला भीमा नदीच्या काठी चंबळगावी ते येतात. गावकरी दिगंबर बाबांना भीमा नदीच्या काठी बसलेले पाहतात आणि ही बातमी बघता बघता चळंबे गावाच्या परिसरात पसरते. त्याच वेळेला ती बातमी रामदासी बुवांच्या कानावर सुद्धा येते. त्यावेळेला रामदासी बुवांना आश्चर्याचा धक्का बसतो की आपण तर दिगंबर बाबांना मठामध्ये निद्रिस्त अवस्थेमध्ये सोडून आलो होतो, मठाला कडी कुलूप आपण स्वतःच्या हाताने लावली आणि दिगंबर बाबा इकडे ह्या वाळवंटात कसे आले याचे त्यांना आश्चर्य वाटायला लागते. आश्चर्यचकित झालेले रामदासीबुवा आणि काही गावकरी मठाकडे येतात. त्यावेळेला मठाला असलेले कडी कुलूप ते पाहतात. चावी स्वतःजवळच ते असते, तरी देखील कसे गेले यामुळे ते आश्चर्यचकित होतात. चंबळे गावच्या काही गावकऱ्यांसह रामदासीबुवा त्यांच्या मठाकडे येतात. त्याच वेळेला मठाला कडी कुलूप पाहून ते आश्चर्यचकित होतात की दिगंबर बाबा हे मठात असताना कडी कुलूप लावलेलं असताना ते बाहेर कसे गेले, ते आश्चर्यचकित होतात. सगळ्या गावकऱ्यांकडे पाहून म्हणतात, अहो दिगंबराचार्य तर हे मठामध्ये झोपलेले होते आणि मी कडी कुलूप लावून बाहेर गेलो तो ही बघा चावी. आणि ते कडी कुलूप उघडतात. गावकऱ्यांसह सर्व मठामध्ये जातात. त्यावेळेला दिगंबर बाबा मठामध्ये नसतात. सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. त्यावेळेला त्यांच्यामध्येच असलेला परशुराम भट्ट नावाचा एक ग्रामस्थ रामदासी बुवांना सांगतो की रामदासीबुवा, तुम्ही अतिशय गर्विष्ठ अहंभावी होते, तुम्हाला ब्रम्हांडनायक दिगंबराचार्यांचं महत्त्व, दैवी सामर्थ्य कळलं नाही आणि तुम्ही त्यांच्याशी अहंभावी वर्तन केलं. त्यावेळेला रामदासीबुवा होकारार्थी मान डोलवतात. रामदासी बुवांचं पूर्णतः गर्वहरण झालेलं असतं, त्यांचा अहंभाव वितळलेला असतो आणि ते सर्वांसमक्ष दिगंबर बाबांची पुन्हा पुन्हा क्षमा मागतात.
धन्यवाद दादा. आत्ताच आपण पाहिले की मंगळवेढा येथील रामदासीबुवा नावाचे जे साधू होते त्यांचे गर्वहरण श्री दिगंबर बाबांनी कसे केले. तरी येणाऱ्या भागांमध्ये आपण अशाच नवनवीन स्वामींच्या अनेक लीला बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी येणारे भागही आपण संपूर्ण बघावे, ऐकावे ही नम्र विनंती करते. धन्यवाद.